काय रे संस्कार, राहिले कुठे बाकीचे सर्व? किती टाइम झाला?
अरे हो, थांब जरा, ते येतील, थांब थोडा वेळ.
तो बघतो एक आत्ता आला.
काय रे, रुपेश कुठे आहे?
येतोय येतोय, तिकडे गाडी लावतोय.
अच्छा अच्छा. तर आज भेटायला बोलवण्याचं कारण म्हणजे चौदा तारीख जवळ येते आणि चौदा तारखेला दिवस पण खूप कमी राहिले. बघता बघता चौदा तारीख येईल पण तोंडावर. तर आता दरवर्षीप्रमाणे आपल्या मंडळ जसं ठरवतं की आपल्या मंडळातील तरुण पोरांनी डिसिजन घ्यायचं आहे, म्हणजे त्याची कार्यक्रमाची रूपरेषा मांडायची, तर तीच संधी आज आपल्यावर आली आहे, समजताय ना? तर आपण पूर्णपणे प्लॅनिंग करूया. आणि आता चर्चा म्हटली की एकमेकांचं मत आलंच.
मी बोलतो, ते बॅनरचं आहे ना फायनल केलंय मी, आणि यावर्षी ना सर्व एरियांपेक्षा आपला बॅनर ना भरपूर मोठा असणार आहे. संध्याकाळपर्यंत ना तुम्हाला सर्वांना मी बॅनरचा फोटो पाठवतो.
ठीक आहे.
आणि मी काय बोलतोय, ते बाजूवाले चार बेस चार टॉप लावतात, ते आपण सहा बेस सहा टॉप लावूया विथ फ्लाइंग डीजे. नादच नाही करायचा.
हा, आणि मी काय म्हणतो, दरवर्षी आहे ना ते अं, मेव्याचे पेढे असतात, ते मेव्याचे पेढे ह्या वेळेस नाही ठेवायचे, आपण मोतीचूरचे लड्डू ठेवूया. काय बोलताय?
हा, आणि लाडूंसोबत ना आपण समोसे पण ठेवूया. समोसे कसं वाटतं?
नाही रे बाबा, खूप गर्दी असते, तुला माहिती आहे ना रॅली केवढी असते, खूप खर्च होईल याला.
अरे पण तुला कोण एवढा खर्च करायला सांगतोय? तू नको टेन्शन घेऊस, मंडळाचे पैसे आहेत ना तेच खर्च होणार.
ए भाई, जरा जास्त बोलतोय का, जरा हिसाबात राहा, कळलं ना?
काय करणार आहेस? काय करणार आहेस?
अरे अरे काय करताय? आपापसातच भांडताय? कायसाठी भेटलो आपण हे असं भांडायला? कोणाची जयंती साजरी करतोय आपण? बाबासाहेबांची ना? काय शिकवलंय त्यांनी हे असं आपापसात भांडायला? काय शिकवलंय? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलोय पण संघटित पण झालोय, एकत्र आलोय. आणि संघर्ष कोणासोबत करतोय? आपापल्या लोकांसोबतच. हे करायला सांगितलंय बाबासाहेबांनी आपल्याला. बाबासाहेबांनी संघर्ष करायला सांगितलं आपल्या हक्कांसाठी, आपल्या लोकांना पुढे जाण्यासाठी संघर्ष करा. आणि आपण काय करतोय? आपापसातच संघर्ष करतोय. आणि काय, सगळ्यांपेक्षा मोठे बॅनर, सगळ्यांपेक्षा मोठे डीजे. आपल्याला काय सगळ्या सगळ्यांसोबत कॉम्पिटिशन करायला शिकवली?
आपल्या समाजाला बाबासाहेबांनी एक मौल्यवान शब्द दिला आहे, तो म्हणजे समता. सगळ्यांनी सोबत राहा, एक समान राहा, हा एक शब्द दिला आहे, त्याचं नाव म्हणजे समता. आणि मी आता माझं मत स्पष्ट करतो. आपण डीजेला जेवढा पैसा खर्च करणार आहे त्याच्यातला अर्धा पैसा आपण वही आणि पेनावर करूया. वही, पेन आणि वाटूया. आपली जयंती सर्वोत्कृष्ट जाईल. तुम तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म, चालेल.
चालेल,
चला मग.
कुठे?
कुठे?
सी एस टीला माझ्या मित्राचं होलसेलचं दुकान आहे तिकडं, त्याच्याकडे आपण वही आणि पेनाची ऑर्डर देऊन येऊया आजच. चला.
चला.
चालेल, चला.
निबिड जंगले तुडवितालो, मोडून आता हो. रथ समतेचा असाणीला सांभाळून न्या हो. रथ समतेचा असाणीला सांभाळून न्या हो.